आषाढी वारीला उरलेत अवघे 15 दिवस. प्रत्यक्ष वारीत जाता आलं नाही म्हणून काही हरकत नाही. निदान हे स्तोत्र ऐकून आपणही पुण्यसंचय नक्कीच करू शकता. म्हणून Yogini Ekadashi ते ashadhi ekadashi हे 15 दिवस एक स्तोत्र आवर्जून म्हणावं, ज्यामुळे चिंता मिटेल आणि अपार लाभ होईल. कोणता आहे हे स्तोत्र, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा 6 जुलै रोजी ashadhi ekadashi आहे, म्हणजेच आषाढी एकादशीला 15 दिवस उरलेत. ठिकठिकाणाहून वारकरी वारीसाठी पंढरपूरला निघालेत. या सोहळ्यात प्रत्यक्ष सहभागी होता आलं नाही म्हणून वाईट वाटून घेऊ नका. तर Yogini Ekadashi ते ashadhi ekadashi रोज एक वेळ ठरवून न चुकता हे स्तोत्र म्हणा किंवा ऐका तरी. या स्तोत्रात प्रचंड ताकद आहे आणि ते नुसते ऐकले तरी अनेक लाभ होतात असं सांगितलं जातं. यंदा Yogini Ekadashi 21 जून रोजी रात्री 11:10 सुरू होणार आहे. ती स्मार्त एकादशी म्हटली आहे. तर ही तिथी रविवारी 22 जूनचा सूर्योदय पाहणार असल्यानं व्रत अथवा दिलेली उपासना करण्याच्या दृष्टीनं रविवारी योगिनी तिथी ग्राह्य धरली जाणार आहे, जिला भागवत एकादशी देखील म्हणतात. तिथून पुढे 15 दिवस आपल्याला कोणती उपासना करायची आहे आणि त्यामुळे कोणते लाभ होतात आणि त्याचे नियम काय आहे, सविस्तर जाणून घेऊया. सुख समृद्धी देणारी आणि दुःख दैन्य दूर करणारी एकादशी अशी योगिनी एकादशीची ओळख आहे. हे व्रत करण्यासाठी उपवास तर करायचाच असतो, शिवाय याला उपासनेचीही जोड हवी असते. एकादशीच्या उपासनेसाठी स्तोत्र सांगितले आहे, ते म्हणजे विष्णू सहस्त्रनाम. हे केवळ एकादशी पुरतेच म्हणायचे किंवा ऐकायचे नसून ते रोज म्हटले पाहिजे, तरच त्याचा लाभ होईल. तो कसा हेही बघूया. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं नाव घेताच त्याचे व्यक्तिमत्व डोळ्यासमोर उभे राहते, तसे भगवान महाविष्णूंच्या 1000 नामांमधून त्यांचे वैविध्यपूर्ण कार्य डोळ्यासमोर येते. विष्णूंच्या नावाबरोबरच त्यांच्या कार्याचीही उजळणी व्हावी या हेतूनं महाभारत कालापासूनच विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र मोठ्या भक्तिभावानं म्हटलं जात आहे. महाभारताच्या अनुशासन पर्वांतर्गत दानधर्म पर्वामध्ये 149व्या अध्यायात विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा उल्लेख आढळतो. शरपंजिरी असताना भीष्माचार्यांना युधिष्ठिरानं विचारलं, सर्व जगामध्ये एकच देव कोणता आहे? कोणत्या देवाची भक्ती केली असता मनुष्याचं कल्याण होऊ शकतं? सर्व धर्मात श्रेष्ठ धर्म कोणता आणि कोणत्या दैवताचा जप केला तर मनुष्य जन्म मरण्याच्या फेऱ्यातून आणि संसार बंधनातून मुक्त होतो? त्यावर भीष्माचार्य म्हणाले, भगवान पुरुषोत्तमाचे सहस्रनाम निरंतर घेतले असता मनुष्य हर तऱ्हेच्या दुःखावर मात करू शकतो. हे स्तोत्र सर्वांना हितकारी आहे.
प्राणीमात्रांची कीर्ती वाढवणारे आहे, मनशांती देणारे आहे. त्याचे नित्य पारायण करण्याने मनुष्य सर्व क्षेत्रात यशस्वी होतो. भीष्माचार्य हे वर्णन सांगत असताना भगवान श्रीकृष्ण देखील तिथे उपस्थित होते आणि त्यांच्या वक्तव्याला अनुमोदन देत होते. महाभारत रचयिते महर्षी व्यास यांनी देखील सांगितले की जो विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करतो त्याचे काहीच अशुभ होत नाही. त्याला आत्मसुख, लक्ष्मी, धैर्यप्राप्ती होऊन त्याचा सर्वत्र विजय होतो. आता विष्णू सहस्त्रनामाचे फायदे काय? तर यामुळे आर्थिक, वैवाहिक, सामाजिक, राजकीय प्रश्नांतून मार्ग मिळतो. गर्भधारणे संबंधित समस्या दूर होतात. गर्भसंस्काराच्या वेळी स्तोत्र ऐकलं असता बालकावर चांगले संस्कार होतात. शिवाय ग्रहदशा कुठलीही असो, विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्यामुळे मनशांती लाभते, भय कमी होतं आणि संकटांवर मात करण्याचं बळ मिळतं. मुलांच्या अभ्यासात मन लागत नसेल, घरात वादविवाद होत असतील तर विष्णू सहस्त्रनामाचं सामूहिक पठण करावं, निश्चितच लाभ होतो असं सांगितलं जातं. पण आता तुम्ही म्हणाल, विष्णू सहस्त्रनामाचं पठण कसं आणि कधी करावं? तर कोणत्याही स्तोत्राचं पठण आणि स्पष्ट उच्चार अतिशय महत्त्वाचे असतात, तरच स्तोत्राचा योग्य परिणाम होतो. हे मंत्र उच्चार मोठ्यानं म्हटल्यास सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि तनामनावर सकारात्मक बदल दिसून येतात. स्तोत्र पाठ नसेल तर यूट्यूबवर विष्णू सहस्त्रनामाचे अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत. रोज सायंकाळी दिवे लागण झाली की मोठ्या आवाजात हे स्तोत्र लावावे. विशेषतः दक्षिणेकडील प्रख्यात गायिका MS Subbulakshmi यांनी म्हटलेलं विष्णू सहस्त्रनाम मंत्रमुग्ध करते. आता स्तोत्र केवळ कानावर पडून उपयोग नाही, त्याचे शब्द डोळ्यांसमोर असले तर लक्ष विचलित होत नाही. म्हणूनच स्तोत्र श्रवणाबरोबरच हातात पोथी घेऊन त्याचे नित्यपठणही करावे, म्हणजे मन एकाग्र होण्यास मदत मिळते. शिवाय अधिक मासात 108 वेळा हे स्तोत्र म्हणण्याचा संकल्प केल्यास अधिक लाभ होतो असा भाविकांचा अनुभव आहे. आणि म्हणूनच सत्यनारायण पूजेत विष्णू सहस्त्रनाम घेतलं जातं. शिवाय अधिक महिन्यात अनेक ठिकाणी सत्यनारायण पूजेचं आयोजनही केलं जातं. म्हणूनच आपणही योगिनी एकादशीच्या सुमुहूर्तावर या स्तोत्राचं पठण नक्की करून पहा. आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर Yogini Ekadashi ते ashadhi ekadashi या काळादरम्यान रोज एक वेळ ठरवून न चुकता विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हटलं तर त्याचा निश्चितच फायदा तुम्हाला मिळू शकेल. योगिनी एकादशीचं व्रत आणि पूजनाची सोपी पद्धत बघूया. या दिवसापासून आपण विष्णू सहस्त्रनाम पठण करू शकता. योगिनी एकादशीच्या दिवशी व्रताचरण आणि श्री विष्णू पूजनाचा संकल्प करावा. श्रीहरी विष्णूंची चौरंगावर स्थापना करावी. श्रीहरी विष्णूंचे आवाहन करावे. त्यानंतर पंचामृत अभिषेक अर्पण करून त्यांचा नैवेद्य दाखवावा. मुख्य अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर वस्त्र, गंध, अक्षता, तुळशीची पानं, फुलं, फळं श्रीहरी विष्णूंना अर्पण करावी. धूप, दीप आणि नैवेद्य दाखवून श्रीहरी विष्णूंची आरती करावी. त्यानंतर मनापासून नमस्कार करून सर्वांना प्रसादाचे वाटप करावे आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाला सुरुवात करावी.
या दिवशी आपण यथाशक्ती दान करावे, आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा यानुसार पूजन करावे आणि आषाढी एकादशीपर्यंत आपण हे स्तोत्र म्हणावे. आता तुम्ही म्हणाल की 15 दिवसही षोडशोपचारे पूजा करावी का? नाही, षोडशोपचारे पूजा करणं शक्य नसेल तर पंचोपचारे पूजा करावी. आपापले कुळाचार, कुळधर्म, परंपरा पाळून योगिनी एकादशीचं व्रत आचरण करून योगिनी एकादशीपासून ते आषाढी एकादशीपर्यंत विष्णू सहस्रनामाचं पठण नित्य नियमानं करावं. मात्र या संकल्पादरम्यान श्रीहरिविष्णूंचे आभार मानावेत. संकल्प सुरू असताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. त्याचबरोबर व्रताचरण किंवा संकल्प करताना अनावधानानं झालेल्या चुकांबाबत श्रीहरिविष्णूंकडे क्षमा याचना करावी. तर मंडळी, Yogini Ekadashi ते ashadhi ekadashi असे हे 15 दिवस स्तोत्रपठन केल्यानं आपल्याला अपार लाभ मिळू शकेल आणि चिंताही दूर होतील. तुम्ही सुद्धा ashadhi ekadashi आल्यावर अशा प्रकारे काही संकल्प करता का आणि त्याचे तुम्हाला काय लाभ झालेत कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.